माय माझं सोनं आहे का ग ही? हा? ही चांदीचा गोळा आहे का ग माय? माझं हे पिल्लू आहे ही. ही लय वासरू माझं गुणाचं आहे. हा बघ म्हणते हो, सारखं हसायलेलंच असतंय ग माय माझं.
हा, ते तसा डायलॉग नाही.
ऐ कुणाचं सोनं आहे ग, कुणाची चांदी आहे ग, आता वय हसतंय ग.
अरे आता
अगं कसं हसतंय अगं चरबट.
अ नवरोबा.
कुणाचं सोनं आहे का ही, कुणाची चांदी आहे का माई? माझं सोनं आहे का ग ही? लय लेकरू माझं कुणाचं आहे ग माय. कसं बोट घालीत आहे बघा तोंडामध्ये आणि सदा हसायलेलंच असतंय माय माझा ही सोन्याचा गोळा. हा काही लोण्याचा गोळा आहे का माझा पिल्लू? काही चांदीचा गोळा आहे का माझी? गवतावरली गवळण आहे ग. गवळण बी नाही मा झाली आम्हाला, गवळणीची हाऊस होती तर गवळीत झाला बाय माझा हे. हा होय, ही गवळ्याच पोरग होऊन बसलं. हम्म हम्म कसलं माझं सोनं हसत आहे ग, ही सदा हसत मुख आया.
त्याला खाली सोडा की वडतय पसारा.
बघ कसं बघत या एक सारखं, बघ कसं हसायले.
ते म्हणत असेल या घरात बोलून राहायचं.
मग लग्नच करणार तुम्ही आयो. एवढा दिवस झाला मग लग्न नाही केलं काही नाही. लग्न करायचं का नाही मग मला ते तरी सांग बरं.
काय सांगू आता तुला? तुला पोरगे बघितले की तू पासच करीत नाही तर कसं तुझं लग्न करून द्यावर कुण्या आरती? होय,
मग लग्न करायचं का नाही? मी असंच राहू का बिना याचं लग्नाचा? हा याच कुठे ते याचं लग्न केलं दुसऱ्या बा- माझ्या भावाचं मग तर तुला त्याला पोरगं बिरगं झालं मग अजून बायको नाही मला काही नाही, मग अजून लग्नच नाही.
तुला किती पुरी आणली असेल ब्या? त्याला नकटी मुकटी दिली बघून तर त्यानं पास केली. आता तुला तिच्याहून देखण्या देखण्या आणल्या तर
आ, मी सगळा राडाच करून टाकतो आता. मी नाही का पळूनच जातो घरून, मला लग्नच करणार काही नाही. मी काय एवढं एवढं एवढा दिवस राहून काय म्हणजे एकावर अन्याय आणि एकावर एकाचं लग्न करून द्यायचं आणि एकावर अन्याय करायचं, पटेल का तुला?
जा बाबा पळून जा, नाही तर तिकडं काय करजा.
नवरोबा, ओ नवरोबा.
आहे
हो पटत नाही तुला. काय पुरी आणल्या नाही तर अशातली गोष्ट नाही. हे बघ सारा बिडजीला हिडून बसले.
नाही मला पोरी पण आणतील, काळ्या आणतीस काळ्या मला माया लागे पोरगी एक एक पण नसते माया.
हा काळ्या ते आता काळीचे आणि गोऱ्याचे काय
मला काही म्हणजे मला माझी भावना नाही काही, मला काय आवड नाही का, मला मला विचारित नाही नाही काही नाही. दहा दहा पोरी आणतील, काय काळ्या आणती आणि वरून मध्ये मी पोरी पाहिल्या.
आणि चांगल्या बी पुरीला काय भावना असेल की त्याला बी हात पाहिजे आपल्याला सावता रावता. हा आपल्याला दीड हात हाया.
हम्म.
काळीचे आणि गोऱ्याचे काय ढिग लागलेत का? हा
मला काही माहित नाही, मला पोरगी आणून दी, मला लग्न करून दे, नाही मी पळून जाईन घरून.
हे बा जसली आणील तसलं तू जर पास केली तर हा हे त्याला कराय त्याला
बघ बाबा, म- मला मला काय नाही माहिती. हम्म, मला पोरगी दी आणून लग्न करून टाक. तू लक्षात नाही माहिती का तिकडे ते भाजी बिजी काही नाही. मला मला पोरगी दी.
बर राहू दे, हा भाजी बी राहू दे.
अगं कसला वाघ कृष्णावणी हाय.
हा मला पोरगी पाहिजे. एवढा दिवस झाले पोरगी पोरगी करतोय ते बाई कळ
हा होय,
आता मग तुम्ही म्हणायला
नाही.
अगं कृष्णावणी वाघ आहे की.
कृष्णावणी हाय. हा
हा
नवरोबा की.
हा, आ त्याला चांगलीच बायको पाहिजे की.
मग त्याला किती आणले असेल चांगल्या?
हा हा,
मला काय माहित नाही.
काय असं काय नकट्या मुकट्या काय तुंड्या खुंड्या आणल्या का लुळ्या खुळ्या?
पोरगी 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 द्यायची, लग्न करून द्यायचं, मग लग्न करून द्यायचं, नाही तर काय मी जात असतो पळून मग करून.
आता आता कुठली आता जसली होईल तसली तरी.
पळून बी जा आणि पोरगी बी घेऊन ये.
हम्म. एकाचं लग्न केलं, एकाचं तर ठेवलं, एकाला पोरग झालं, एकाचं बायको पण नाही, म्हणजे सोबत का?
आ
आणि दोघाचं वय सारखं दिसतं, लोक नाव ठेवायला लागले ना मला पण.
आता हे तुझं
नसते ठेवीत,
हा.
म्हणणं
आपले गुण सांगावे लागतात बाबा, मी पोरगीच पास करी नाही म्हणावं लागतंय.
हम्म, मला काय गुण माहित नाही का? माझ्यात काही गुण नाही का? तुला वाटत नाही का तुझ्या पोरात काही गुण असावा म्हणून? भेदभाव करते का दोघा पोरात?
नाही करीत मी, माय बापा कुठलेच करीत नाही.
हम्म हम्म, मला काय माहिती नाही.
तर माय बापा लेकराला बेमान होते, पण माय बापा का नाही कधीच लेकराला बेमान होत नव्हते.
हम्म हम्म, अजून लग्न नाही झालं, मी असं दाढी पिकून असं एखाद दिवशी अशी इथं इथं दाढी येऊ नये माझी अशी इथं
रेशमे
हा
खाली दाढी येऊ नये आणि लोक असे समोर म्हणून नाही बोकडावर राहणार मोकार अं, देवाला सोडलेला बोकडा हिंडतो गावात म्हणून
तिकडे बघायला
नसतं या त्याला काय
म्हणतात लोक. तुला काय माहिती, लोक मला नाव ठेवतात ना.
लोक या चांगल्याला बी नाव ठेवतात, वांगड्याला बी ठेवतात,
आपण हे.
हम्म, नाही मला काय माहित नाही, मला काय माहित नाही.
लोकांवर लक्ष द्यायचं नसतंय.
बा- पोरगी बघ बाबा, तू जागे नको शानपणा शिकू मला. तू दोन तास दोन दिवस झाले मला सांगतीस हे असं तसं हे तसं, तू आत गुण नाही, तू आत काही नाही. आता गुण काय किती गुण पाहिजेत माझ्या? तू नाचू का असा मोकार बिनकामाचा?
आता त्याला बी लेखाचं हे आता हे पोरग बघून हा हा
बारक्याल्या हा हे लेकरू बघून आता त्याचा जीव खाली वरी
हे बघ कसं बघत आहे,
हा
खाली वर कसं
बघ बघ कसं बघत आहे.
हा हे बघत आहे.
बघत आहे का सोनं
याला पण आता ते
हा
माझ,
कसं आहे माहिती का, त्याला समजत आहे बरं का, पण सांगता येत नाही.
हा हा
पण याला वाटत असेल की याचं लग्न करून द्यावं चुलत्याचं.
हा
चुलत्याचं लग्न व्हावा,
हा हा चुलत्याचं अंगल्याचं लग्न करून द्यावं म्हणून वाटत असेल त्याला.
चुलत्याच हा हा आता आता
अंकल्याचं लग्न करून द्यावं म्हणून वाटतंय.
हा
चुलते त्याला चुलत्याला त्याला चुलत्या त्याला काय होय
हा
मला काय माहित नाही भाऊ, मी जाईन पळून येतो मग मला घेणं
पोरगी, आणि ह्याला झालंय पोरग.
हो
देणं नाही कोणाचं.
आता ह्याला पाहिजे होतं पोरग, ह्याला काय
हो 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 हो
हम्म हम्म बघत आहे, त्याला पण कळत आहे, सांग ते बघत आहे, रागात बघत आहे, ते चांगलं
हा
बघत खरं.
नाही बघत तुझ्याकडे, रागातच बघत आहे. हा
दहा दहा मिनिटात आवरायला काय वेळ लागत आहे? हा काय झालं तुम्हाला सकाळच्या रामपरा काय भांडण करणार बाबा?
बर बर बर.
आ तू गप बाबा, तुझं लग्न झालं मला काय सांगत तुला पोरगं बरं झालं मग अजून मग तू तू नको बोलू मधी.
ती काय म्हणतोय,
बघा बरं,
हा काय म्हणतोय
माझ्याहून बारका असून त्याचं लग्न करून दिलं, त्याला लेकरू बाळ झालं, मला काय असा तू तुझीच का गण गणपती बुडवायला भात खायला काय नु कराय बाय नु कर.
अन्याय करतात माझ्यावर.
आता त्याला लय पाहिजे की कोटी रुपयावाली मालकीन कुठली आता आणायची तुला?
हा आणि अजून
काळी काळी आणतात, काळी कोटरे पाहिजे नाही, काळी घेऊन येत, मग काळी करायची कमी.
हो हो काळे आण.
आबा काळी गोरी ती मिळाली तरी पाहिजे, मिळाय तयार नाही ना बाबा.
अरे ते बी मिळाय तयार नाही आता काळ्या बी
हुडकून हुडकून आमचा नाकी नळ आला. हा सारा देश देश पालते घातलाय.
जातो मी पळूनच जातो ना मी जातो पळूनच जातो मी एखाद्या दिवशी पळून तुम्हाला भेटत पण नाही मी.
तुझं तुझं गुण तरी कुठं चांगला हाय?
मग महिनाभर तुमच्याकडे येत नाही
हा
एक काम कर,
माग, मग मी महिना नाही.
होय
पुण्याला मुंबईला जा आणि एखादी बघ तिथं काय नक्की बघते, एखादी
हम्म.
पटवून घेऊन ये एखादी.
घेऊन ये पटवून.
म्हणजे तुम्हाला मी काळजीच नाही भाऊ थोडक्यात, जाऊन तिकडे मग काय.
नाही सगळ्याची काळजी असती या
तुला शंभर पुरी आणल्या,
हम्म शंभर पोरी आणल्या,
तुझ्या तुझ्या गुणा.
तुला देखणे पाहिजे अशी उगं चरचरीत नाकावली
सगळ्या काळ्या सगळ्या काळ्या घेऊन आल्या, सगळ्या काळ्या, कोणी वा नाकात वाकडं, कोणी तोंडात वाकडं, कोणाला जीभ नाही, कोणाचे डोळे वाकडे, आचे डोळे तसे डोळे, मग तसे करायचे का मी?
होय
आचे डोळ्यावाले करायचे का मी
आता काय हाय का
कशी बघा तू ह्या असले नखरे बघून तर पोरगी हिवाई नाही, कुठली होकार भरी नाही झाली या.
आचे?
तुला लय पाहिजे इतक्या लांब लचक नाकावली उजाड पडणारे, लाईट गेले तर अशी उजाड पडावं बायकोचा, इतकी गोरी पान बायको तुला पाहिजे.
आम्हाला
हम्म, मला
हा
तसा बी म्हणतो कशी ग गौसल.
मला काय नाही, मला पोरगी द्या आणून,
नाही तशा पोरी आहेत मग चार दिवस लग्न करून घेत्याल.
पोरगी द्या आणून.
बरं बरं देते बाबा,
हे काय
का ते बरं बरं नुसतं बरं बरं म्हणते न पो- लक्ष देत
जाते आता बोरी सावर का.
ए
ए
नाही माझ्याकडं.
बाबा ऐक आमचं
बाबा बोरी सावर गावात लय हायता
हम्म
नाही ती नका तसल्या.
पुरी तिथं. हा हा हा
मी पोरगी बघितली पण त्या पोरी वा बघितल्या पण ती काय चार दिवस लगेच जुंगार हाणून जातात, लग्न करून घेतात हा आणि चार दिवसात लगेच जुंगार हाणून काय रे म्हणत्याला ह्याच्यापाशी
नग बाय तसले आपल्या
चार दिवस तर राहील ना,
चालते का म्हणत्याला?
हा बघा
आपल्याला खानदानी लेकरू,
हा
बघ चार दिवस तर राहील की म्हणतोय,
हा चार दिवस
खानदानी लेकरू पाहिजे आपल्याला.
किती चाबर आहे बघितलं का?
काय करावं आता, हे बघ पाची बोट सारखे नसते तर
चार दिवस तर राहील ते राहील चा- चार ते बरोबर चार दिवस तर राहील. या ह्या हिशोबाने तरी एखादी बघावं की नाही, चार दिवस राहील हे असं सुद्धा बघत नाही कोणती. बघा बरं, लक्ष देत
एक दिवसामध्ये
सगळं
नाही कोण माझ्याकडं.
किती खेळ मांडील ती.
हम्म काय खेळ मांडीन.
माणसानं काम धंदे.
सगळा खेळ खेळ सगळे हाय तेवढे पैसे तिचे लुबाडील.
हम्म
हम्म
होय होय,
हम्म मला रडाव का हसावाच झालंय.
हाय तसले आता निघाल्यात आता. आताच्या पोरी आता म्हणतात ये बाबा बस इथं, मी येते जरा बाहेरून हिंडून.
रडायचं ना ग बाबा, उगाच जोडवणी रडून नसतंय होत.
हम्म रडू नसतं जमत बघ.
असा कलियुग निघालाय ना, आता राज निघालाय.
आणि मग काय करू मग मी?
हा
पोरगी नाही फिरगी नाही, रडू नसतं जमत बाई. तू माझ्यावर लक्ष द्या नाही, पोरगा आहे का नाही तुझा?
अरे लय देते रे बाबा, तुम्हाला तसं वाटत आहे.
मग बाबा लेख आहे काय करायचंय लेखाला?
एका पोरावर अन्याय आणि एका पोरावर एका पोराचं भलं आणि एका पोरावर अन्याय, काय आहे खरं मग?
लेखाचा आम्हाला बी गुण दिसतोय का?
हम्म गुण
लेखाचा गुण चांगला नाही तर आम्ही कुणाचा नरड कुणाला फाशी द्यावी नेहून, नाहीत का
आणली तर पटवावी लागते आपण बी.
एका पोराचं एका पोराचं लग्न केलं, त्याला पोरग झालं, त्याला न- सगळं क- सगळं त्याचं तर माझं बिना लग्नाचं ठेवलं, मला लग्न करायचं का नाही?
आम्हाला टांगो टांगो मारायचे. हा सोय रे. हा म्हणत
असं बिना सोंडा संड्याची संड्या राहायचं काय मला?
करायचंय तर तुझं बी.
म्हणतील बाबा असं कसं हळदून ठेवलं होतंच घाबरू आम्हाला.
हम्म
हा त्याला काय ज्ञान वळण बुद्ध्या काय मायनं बापानं काय शिकवली नव्हती का? असं जग आम्हाला थुकल तोंडावर आमच्या. अरे तुझं आळण वळण काय चार पैसे कमाई नाही, तुला कुठली बायको कोण देईल का याला?
मला काय येत नाही का आता?
हा कान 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 कुठंतरी नोकरी पाणी कर, लाख दहा लाख जवळ प हा
आणि कसं हाया जे काय हिंडतेल वळू शी एरंडावरल्या सोटावणी लोक बी तसलेला पोरगी देतील आणि
हा हो
मी काय करतो मग?
कामाच्याला कुणी देणार नाही.
हा
पैसे तरी कसे कमाव, काम तरी कसं करावं?
अरे कर करतोच रे बाबा, करतोच पोटापुरतं, मी कुठं नाही म्हणते.
हम्म मग तर तरी पण माझ्याकडे लक्ष देणार, माझं लग्नाचं काही डोक्यातच नाही.
का कर
अरे हाय रे बाबा.
हाय आता एक ठिकाणी ठेपा बघितलाय मी तुला,
मग सगळं हम्म.
हा
उद्या जायची आता पोरगी बघायला.
हा
हा
का असंच का खोटापणा?
नाही नाही इमानदारीने जायची मायचन.
बघ
बघा आलं म्हणून जमवून.
हाय म्हणा, आता लय खुश झाला.
झाला झाला
फक्त जरा खुश होतोय
हा बघ,
झाला.
चाबरा.
हा मग
हा
हा पोरगी.
लगन मानल्यावर मग कुणी बी खुशच होतय की.
हा
आता कवर राहायचंय त्यानं बी.
हा हा
पण कधी जायचं आपण?
उद्या सकाळ सकाळ
अगो बाया,
हे आमचा हे आमचा हे कसा आहे?
हा पहाटे चारला उठायचं, गाडी धरायची आपली.
हम्म, आता आता मी काय करतो, आता मी डबडं वाजवतो बाबा आता.
हा अगो बाया,
आता गावभर डिंडोरी
टाक टुक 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 टाक टुक
फक्त जाताना
बिन मला लग्न होणार
टुक टुक
नाईन्टी मिनिट हाणू नको.
तसलं काय करून जातील
काय लागलं ग काय
थोडं
बाबा, इज्जतीचा कचरा होईल.
काय हा
हो सर, थोडं
हा आहे का मग ह्याच्यामुळे तुला पोरगी दिलाय कोणी गेले की लगेच ओळखीते तुझे डोळे बघून.
मग काय नाही. हा अरे
माणसं लगेच चेहऱ्याचा हावभाव बघून तर लगेच ओळखी
थोडं आहे, थोडं थोडं
हाना हाना म्हणते ह्यांना
नसतंय तसं.
एक एक फक्त फक्त काय करतो, एक थोडे नॉर्मल घेतो थोडे.
पिदड्या भोकाच्या आहेत म्हणते हाना.
हं, बघा ऐका मग बसा तसंच
<laughs> बघ नॉर्मल.
हा म्हणून
टाळ्या वाजीत, मग काय करायचंय आम्हाला?
मग ते काय होत माहिती का, घेतल्यानंतर मग पुढे सुचत ना
हा
हा बोलायचं.
तवर असं नाही का सुचत?
बोलायचं बिलायचं नाही, मग ते प्रॉब्लेम येईल ना आपल्याला.
हा म्हणजे पुढचं त्यांना सुचतंय ना, जर थोडं घेतलं म्हणजे कसं मायबापाला कसे स इनी इवई सोयरे कसे खेटर हाणायचे पाळी आपल्याला करते.
बरं जाऊ दे, आपण त्या टायमाला बघू घ्यायचे का नाही, मग थोडं हे करेन मी. पण पोरगी बघायची ना.
हा उठा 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 म्हणते लय
मग
पोरगी पोरगी झालं.
पोरग उगाच ज्ञानिक बाजा आणलाय आम्हाला पोरगी बघायला.
काठ्या घेऊन माग लागतील.
हा होय.
हम्म
उद्या सकाळी सकाळी चारला उठायचं, पाणी
हा मग तसलं काय कर.
चार.
तापवायचं, आंघोळ करायची आणि
हम्म हम्म
हा हा
ते केसाला हँडगा लावली इथून पुढून ही ही केसाला का नाही काढायची, राहू द्यायची तशी.
हा
<laughs> केस आहे तर सगळं आहे.
हं?
मग केसांनी मग आपले पोरगीचे पटन का फक्त केसामुळे पटू शकते का असं वाटतंय मला, पण काय माहित काय होतं होईल का?
नाही हम्म काय माय मान त्याला बकऱ्यावानी केस
बरं तुझ्या पोराचे केस कसे आहेत बरं बा,
होईल की.
ठेवून आला घेऊन आला घालून.
खरं सांग, किती भारी आहेत बघ.
हं.
चांगले आहेत चांगले, मी कुठं नाही म्हणते.
हा मग हा
मग चांगले आहेत की, कुरुळे मुरुळे चांगले आहेत की,
हो
हम्म कुरलेले.
आहे का आकड्या.
मा- हा, माझ्या सोन्याची खांब आहे की.
हा
मग माझी ती सोन्याची कामच आहे की,
हं.
हम्म
सोन्याचा गोळा चांदीची काम.
पण आता असं म्हणतेस, पण नंतर काय परत पलटू नको, परत म्हणजे नाही नाही पोरग नंतर तुझ्यात गुणच नाही, तुझ्यात गुण नाही, मी असा रडन मग नंतर मी परत दोन वर्ष घरीच येणार नाही मग.
माय बापा पण हा
बघ मग.
माय बापा नसतेत पलटत.
हम्म
लग्न झाले हात पोचले की लेकर पलटत असतात माय बाप.
हम्म हे बघ याचं याचं किती भारी केलं, माझं बघ ना कसं केलंस. हम्म काय भारी होईन.
तुझं बी भारी होईल की त्याच्यावर.
होईल ना बाबा, आज नाही उद्या. माझ्यावर का जळायला लागलास तू?
पूजा पूजा इकडे बघ.
हम्म तो किती
ए माय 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 माय.
बरं राहू दे, म्हणायला तर म्हणू दे काय व्हायला लागले.
बरं बघितलीच म्हणतोय की उद्या पोरगी.
हम्म बघा बघ बघ बरं का, भाऊ
जायचं म्हणायला
हं उद्या उद्या पोरगीच तुला आहे उद्या.
असेल तर बघशील, बघ मग काय. हम्म
अशी उगा पोरगी आहे का नाही उगा का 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 नुसता काटा किरत आहे.
खाली फेकू नका हो, गार लागतंय, गार आहे. हा पोरगी म्हणलं एक नंबरच आहे म्हणायलाय.
चला आवरा, मला जायचं आता ते लग्नाला.
कुठं जायचं?
लग्नाला जायचंय ना.
कोणाचं? आ माझ
तुझं नाही, तुझा वेळ आहे अजून, दम काढ की जरा उद्या पूर.
आपल्या शेजाऱ्याच्या लग्नाला जायचं इथं.
असं म्हण
हा
हा
म्हणून एखादबार म्हणून तरी बघणार आहे तुझ्या लग्नाला जायचं लय बरं वाटतंय,
आणि दहा पाच बाबा, दहा पाच रुपये जरा ये.
हा जीवाला लय समाधान वाटत
लय बरं वाटतं रे, समाधान वाटतं जीवाला.
हा
फक्त म्हणून बघ एकदा तुझ्या लग्नाला जायचंय.
बाबा तुझ्या बी लग्नाला जायचंय रे वागा माझ्या पिल्या माझ्या
बाबो.
चार दोन दिवस जरा काम धंदा कर, चार पैसे जवळ ठेवू गोळा करून.
सोन्या माझ्या. तुझ्या बी लग्न करायचंय, तुझ्या बी लग्नाला
अरे
हा
जायचंय.
असं परत एकदा म्हणणार रे.
लई वराड बिराड न्यायचंय, दोन
मन मन
हा भरून
टारका वराड न्यायचंय भरून, दोन जीपी तुला.
ए रत्नवाहिनी बंद व्हायची लय, त्याला ही करू नको.
आणि तुला नवरी नवरदेवाला एक जीप सजीविली आली आपली
मा ब्लड प्रेशर
वराड कसलं, वराड कसलं न्यायचं भरून, हा, हा, हा करणार वराड न्यायचं भरून.
मोठी गाडी पांढरी. हा
हा, असं तसं वराड न्यायचं नाही, खरं वराडच वराड.
जमलं आता असं बोलत मला
हा आणि
हा
मग तरच मग बरं वाटत नाही तर मग मग मी मग मग पाहिजे माहित नाही ना मी काय करीन मग.
हा हा
हा
मला फक्त लग्नाचं आश्वासन देत जा आणि मला सांगत जा की तू पोरगी तू नवरी लय भारी आहे आणि तुला लग्न लवकर होणार आहे आणि ह्या या ठिकाणी होणार, लवकर होणार आहे, एवढं सांगा फक्त.
बर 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 ग माय बर
कधी
हा
हा चल चल बस कर, चल
होणार आहे?
सांगते का माय सांगते तुला.
चल. काय माहिती जनावराला वर नाना जायचे उद्या सकाळी लवकर जायचे नाही का मग पोरगी
वराडाला काय कमी आहे?
हा
बघायला?
जनावराला म्हणून आता मी नव नवरदेव भावी भावी नवरदेव, मला काम नाही सांगायचं आता,
एक एक हुके हाणायची
अरे भावी नवरदेव वयस, मिस्टर
बघा
सारे नवर देव बिराडच गोळा होत आहे
नवरदेव वयस, सगळं मस्त खरं आहे, पण जनावराला का उपाशी मारायचं काय आता?
आता का घरचे जनावर उपाशी ठेवतात का मग?
हा
काम नाही. नवरदेव लग्नात नवरदेव असा टाईट दिसला पाहिजे मग
नवरदेवाच व्हायलाच.
आता.
तोपर्यंत काम
अरे
आज ही
बिना कामात राह नाही नाही नवरदेव तोपर्यंत चांगला टाईट दिसला पाहिजे आणि नवरदेव असं म्हणजे चेहऱ्यावर ते झालं पाहिजे.
मग उद्या होतील की बाबा ताईट का आजच
बिना न काम केल्यामुळे चेहऱ्यावर ते जास्त मी दोन दिवस काम करणारच नाही.
बर तोच बर काय करतो,
जनावराला मुंगशे घाला.
हे आहे ना यो माझ्यावर
चल तुझं हे करून आणतो जरा स्पेशल करून आणतो, चल.
ती काय एक
सगळं माझ्यावर सगळं लोटून देते. का काम याला काही काम सांगते का तू?
अरे वायजा तुला म्हणतो तुझ्या थोबाडा जरा पेशल.
सगळ्याला सांगत आहे, एखादा रगीला असल्यावर करीत नसल्यावर काय करावं?
ए आई गपकी जरा, चल ह्याच्याकडे जाऊ, वारकाकडे जाऊ आणि तुझा
हा
हा आणि
मस्त हे करून आणू जरा, नाही का स्पेशल.
जाय ना
जरा बहादरून जरा चांगले.
हा
टर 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 बिन पाण्याचा उरपाटा बादरून आणजा जा.
हा हा
नाही मी नाही करणार कटिंग, माझ्या केस ठेवायचे मला, नवरी पटली पाहिजे.
उद्या नवरदेव जायचा आहे बघायला पोरगी, मग काय असा जातो का बोकडावणी होय रे?
ते आता ते जमाना कसा आहे, केस बघून म्हणतात नका गय माय ही का बोकडावानी केस आहे त्याला नग
तर
नाही मग असं पण होऊ शकतं की बा
म्हणतात नवरदेव असला. हा
हं.
पोरगी केसाकडे बघून पण मला पसंत पडू शकते एखाद्या दिवस.
नाही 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 आता तर जमाना गेला ते.
तिला का केस खायच्यात का उली उली?
हा
नाही होऊ शकतं असं
कमाई आमाई करणारा बघल का केसालाच बघत बसल?
तरी होऊ शकतं.
हा चला उठ.
बरं जाय बाबा, जा जनावरला घ्या वैरण घेऊन या.
जा जा, चार पाच दिवस काम धंदा करा आणि हजार दोन हजार खिशात टाकून जा जरा पोरगी बघायला जरा तिथं जरा लय खर्च करावा लागतोय पोरीला.
हा,
हा
पोरीच्या हातात पैसे घालावे लागते, पाणी घेऊन आली की.
हा मग असाही तुला होईल मग असा गोंड्या सोन्याचा गोंडा.
बांधाला बांधा रे माय लेकराच्या.